मेट्रो सेवा सुरू होण्याआधीच मेट्रो स्थानकांच्या नावावरून राजकारण सुरू झालंय. काही स्थानकांची नावं बदली करण्याची मागणी परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी थेट उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे पत्राद्वारे केली आहे. ठाणे महापालिका हद्दीत तसंच मीरा भाईंदर महापालिका हद्दीत मेट्रो चार, मेट्रो नऊ आणि मेट्रो दहाची कामं सुरू आहेत. या ठिकाणी असलेल्या काही स्थानकांची नावं बदलण्यात यावीत अशी मागणी परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे केली आहे. यात स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे, आनंद दिघे, नानासाहेब धर्माधिकारी, महापालिका भवन अशी काही नावं देण्यात यावीत अशी मागणी त्यांनी केली आहे. तसंच मेट्रो कारशेडची नावंही बदलण्याची मागणी त्यांनी पत्राद्वारे केली आहे. OwalaMajivada विधानसभा मतदारसंघात अनेक गावं आणि आदिवासी पाडे असून ठाणे आणि मीरा भाईंदर शहराच्या जडणघडणीत आणि विकासात आगरी कोळी समाजाचं फार मोठं योगदान आहे. या ठिकाणी सध्या मेट्रोची कामं सुरू असून त्यांचं लवकरच लोकार्पण देखील होणार आहे. एम एम आर डी एच्या अधिकाऱ्यांनी स्थानिक नागरिकांना, भूमिपुत्रांना विश्वासात न घेता या मेट्रो स्थानकांना नावं सुचवली असून त्यामध्ये एखाद्या बिल्डरनं विकसित केलेल्या प्रकल्पांची नावं देखील देण्यात आली आहेत असं पत्रात म्हटलंय.